नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. मुंबईचा कोस्टल एरिया हा कुलाब्यापासून वर्सोवापर्यंत एका सरळ रेषेमध्ये जोडला गेलेला आहे. हा जिथे संपतो तिथेच यारी रोडला मी राहायला आहे. एका वर्षापूर्वी एक विचित्र घटना माझ्या आयुष्यात घडली. ती मी कधीच कोणाशी शेअर केली नाही. माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात मी नेहमी दडपून ठेवली आहे, पण आता राहवत नाही. मला ती घडलेली विचित्र घटना तुम्हा सर्वांसमोर शेअर करायचीच आहे. एक वर्षापूर्वी मी आणि माझ्या मित्राने एक स्पोर्ट्स बाईक विकत घेतली होती. आमचा 5 जणांचा मित्रांचा ग्रुप जे स्पोर्ट्स बाईकचे वेडे आहेत. आम्ही ठरवलं की एका रात्री वर्सोवा ते जुहू छान बाईक राईड मारायची. गेल्या आठवड्यापासून आमचं आपलं चाललेला प्लान प्रत्यक्षात काही उतरत नव्हता. शेवटी एका शनिवारी आम्ही रात्री 11 वाजता बाईकने जुहू बीचला जायचे ठरवले आणि तिथे एका हॉटेलमध्ये कॉकटेल आणि डिनर घ्यायचे ठरवले. ठरल्याप्रमाणे आम्ही रात्री 11 वाजता जुहू बीचला जाण्यासाठी निघालो. छानसा रम्य असा प्रवास करत आम्ही जुहू बीचला येऊन पोचलो. तिथे एक सी प्रिन्सेस नावाचे एक मोठे हॉटेल आहे. ठरल्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो, डिनर घेतला आणि रात्री 1:30-2 वाजता आम्ही बाहेर पडलो. आम्ही आमच्या बाईक्स हॉटेल सी प्रिन्सेसच्या समोरच समुद्रकिनारी लावल्या होत्या आणि तिथे अजून तासभर टाइमपास केला. इतक्यात माझ्या मित्राच्या डोक्यात कल्पना आली की आपण बाईक रस्त्यानं न काढता समुद्रकिनाऱ्यावरून काढावी. माझ्या मित्राला मी वेड्यात काढलं, कारण जर पोलिसांनी पाहिलं असतं तर नक्कीच त्यांनी आमच्या बाईक जप्त केल्या असत्या आणि आम्हाला देखील आत टाकलं असतं. पण नंतर सगळे या गोष्टीला तयार झाले. मी मात्र तयार होत नव्हतो. सगळेजण मला फट्टू फट्टू म्हणून चिडवायला लागले आणि मग काय, माझा इगो डिवचला गेला आणि आमच्यामध्ये पैज लागली आणि तिथेच सुरू झाली ती भयान रात्र आणि माझा थरकाप उडवणारे ते 3 तास. मी आणि माझा मित्र 3चा काउंट करून आम्ही दोघेही बाईक घेऊन वाऱ्याच्या वेगाने किनाऱ्यावरून बाईक पळवू लागलो. 2-1 किलोमीटर पुढे जाताच माझा मित्र जोरात ओरडू लागला, अरे पोलीस लाईट मारतायत.
पोलीस आले बघ. आणि बघता क्षणी तो तिथून धूम ठोकून किनाऱ्यावरून रस्त्यावर बाईक घेऊन गेला. मी मात्र बाईक सरळ धावत नेली. मी आपलं वेगळ्याच धुंदीत होतो की हे बेट मी जिंकलो आणि आता मित्रांसमोर मी फुशारकी मारायला तयार होतो. या विचारात असतानाच अचानक माझ्या बाईकसमोर एक मुलगी येऊन थबकली. मी बाईकचा ब्रेक जोरात मारला. बघतो तर काय, एक पांढरा स्कर्ट घातलेली, मोकळे केस सोडलेली, घाबरलेली, पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे बघणारी एक 20-22 वर्षाची मुलगी तिथे उभी होती. पहिलं तर मी एकदम घाबरून गेलो. मला तर वाटलं ॲक्सिडेंट होऊन या मुलीला कुठे दुखापत तर नाही ना झाली. मी तिला काही विचारायला जाणार इतक्यातच ती माझ्यासमोर येऊन तिने माझा हात पकडला आणि मला विनवणी करू लागली. मुझे प्लीज़ मदद कीजिए, मुझे आपकी मदद की बहुत ज़रूरत है, मुझे यहाँ से लेके चलिए. मी तिला विचारले, लेकिन क्या हुआ है? तर ती म्हणाली, मैं वो आपको बाद में बताती हूँ, पहले आप मुझे लेके मेरे घर चलिए. मी तिला विचारलं, आपका नाम क्या है और आपको किस बात का डर है? ती म्हणाली, मेरा नाम नैना है, नैना सुभेदार. मी तिला विचारलं, मराठी आहेस का आणि कुठे राहतेस? पण ती प्रचंड घाईमध्ये होती. ती मला म्हणाली, हो दादा, मी मराठी आहे, प्लीज मला मदत करा, मला घरी घेऊन चला. एक 20-22 वर्षाची मराठी मुलगी मला दादा पण म्हणते आणि माझ्याकडे मदतीसाठी विनवण्या देखील करते, हे बघून मला देखील राहवलं नाही. मी काहीच विचार न करता तिला बाईकवर बसायला सांगितलं. ती माझ्या बाईकवर बसली. मी तिला विचारलं, कुठे राहते? ती म्हणाली, 7 बंगलो. त्या ठिकाणाहून 7 बंगलो काही लांब नव्हता, त्यामुळे मी जास्त लांब जावं लागणार नाही या गोष्टीवर तरी खुश होतो. मी किनाऱ्यावरून बाईक रस्त्यावर घेतली. 2-3 किलोमीटर जरा पुढे जातोच तर बघतो काय, 2 पोलीस काठी घेऊन उभे होते. इतक्यात पाठवून ती मुलगी मला म्हणाली, प्लीज बाईक थांबवू नका, लवकर चला. मी तिला म्हणालो, तसं नाही करता येणार, लेन खूप छोटी आहे, त्यांना जर संशय आला तर ते आपला पाठलाग करतील आणि आपण पकडले जाऊ. इतक्यात समोर ट्रॅफिक पोलीसचा एक जण माझ्या बाईकसमोर येऊन थबकला. त्याने मला विचारलं, काय रे, काय बडबड करतोय आणि गाडीचे आरसे नीट कर, कुठे चालला, घेतली बितली आहेस की काय, बाईक बाजूला घे आणि उतर. जसं तो म्हणाला बाईक बाजूला घे, मला कळलं हा खूप टाईम घेणार. मी तशीच बाईक रेस केली आणि तिथून धूम ठोकली. पाठवून ती मला thank you म्हणाली. जरा थोडं पुढे जाऊन ती बोलली, इथून समोरच्या लेनमध्ये राईट घ्या, लास्टवाला, अक्षरा नावाचा माझा बंगला आहे.
मी तिला ओके म्हणालो आणि राईट घेऊन शेवटच्या बंगल्याच्या गेटसमोर येऊन माझी बाईक थांबली. बघितलं तर माझ्या बाईकचे आरसे विरुद्ध दिशेने फिरले होते आणि अजूनपर्यंत माझ्या हे लक्षात आलंच नव्हतं. नंतर मला आठवलं की तो पोलीस हवालदार मला म्हणालेला की बाईकचे आरसे नीट कर. ते सरळ करत माझ्या दिशेने ॲडजस्ट करत मी तिला विचारलं, हाच का तुझा बंगला? आणि आरशात मी पाहिलं तर पाठी बाईकवर कुणीच नव्हतं. मी वाकडे तिकडे होत माझी मान फिरवून पाठी बघितलं तर खरंच कुणी नव्हतं. मी पूर्ण परिसरात बाईकवर बसल्या बसल्याच नजर मारली तर दूर दूरपर्यंत कोणी दिसत नव्हतं. अरे, 2 मिनिटांपूर्वी माझ्या पाठीमागे बाईकवर बसलेली एक मुलगी अचानक अशी कुठे गायब झाली? मी बाईक स्टँडवर लावून खाली उतरलो. आजूबाजूचा परिसर बघू लागलो. इतक्यात समोरच मला अक्षरा नावाची पाटी घातलेली तो बंगला दिसला. मी विचार करतोय, ही मुलगी अचानक गेली कुठे? मी तिला हाक मारायला गेलो तर मला तिचं नावच आठवेना. मी तिच्या बंगल्याच्या दिशेने जायला निघालो. बेल वाजवली तर कोणी दरवाजा उघडत नव्हते. इतक्यात मी दरवाजाच ढकलून पाहिला तर दरवाजा उघडला. तो उघडाच होता. आता मात्र मला भीती वाटायला लागली. मला असं वाटू लागलं की मी कसल्या तरी नसत्या फंदात पडतोय की काय. मी हळूवार दरवाजा ढकलत आतमध्ये शिरलो. फोनमध्ये डीम अंधुक लाईट चालू होती, पण बऱ्याच काही वस्तू त्या पिवळसर अंधुक उजेडात स्पष्ट दिसत होत्या. घरातील बऱ्याच वस्तू खाली पडल्या होत्या तर काही वस्तू अस्ताव्यस्त पसरल्या होत्या. तेव्हा कुठेतरी मला जाणवलं, या घरामध्ये नक्कीच काहीतरी अघटित घडलेलं आहे. मी तिथे आवाज दिला, कोणी आहे का? आणि इतक्यात मला तिचं नाव देखील आठवलं. मी पुन्हा एकदा हाक मारली, नैना, नैना घरी आहेस का? पण कोणाचाच होकार येत नव्हता. तो ड्युप्लेक्स बंगला होता. मी पायऱ्या चढत वर जात होतो, एवढ्यात मला भिंतीला लागलेले रक्ताचे हाताचे ठसे दिसले. आता मात्र मी पूर्णपणे घाबरून गेलो. माझ्या कपाळावरून घामाची धार वाहू लागली. मी तसाच घाबराघुबरा होऊन अर्धवट चढलेली पायरी वरून पुन्हा खाली उतरू लागलो. त्या बंगल्याच्या मेन डोरच्या दिशेने पळू लागलो. त्या गडबडीत माझा हात भिंतीला लावलेल्या एका फ्रेमवर लागला आणि मी त्या फ्रेमसकट जिन्यावरून खाली पडलो. जिन्यावरून पडल्यामुळे माझ्या ढोपराला मार लागला होता आणि मी कळवळून उठत होतो. इतक्यात माझी नजर त्या पडलेल्या फ्रेमवरती पडली. ती अर्धवट फुटलेली काचेची फ्रेम मी उचलून पाहिली तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या फ्रेमवर हार घातलेला नैनाचा फोटो होता. हो, तीच नैना जी तासाभरापूर्वी माझ्या बाईकवर माझ्या बरोबर आली होती.
माझं तोंड सुकून गेलं. हातपाय थरथरत होते. डोक्यावर तारे चमकत होते. अंग अचानक ताप आल्यासारखं गरम झालं होतं. त्या फ्रेमवर नुसता हारच नव्हता घातलेला, तर जन्म 1990 आणि मृत्यू 2010 असं देखील लिहिलं होतं. हे बघता क्षणी माझा मेंदू अगदी व्हिडिओ फिल्म रिवाइंड होते तसा रिवाइंड होत एक तास पाठी गेला. मोकळ्या किनाऱ्यावर बाईक चालवणारा मी, जिथे 2 किलोमीटरचा परिसर डोळ्यासमोर दिसतो, तिथे अचानक ही मुलगी माझ्या बाईकसमोर आली कुठून? मला अडवलेल्या त्या पोलीस हवालदाराने मला असे का म्हटले होते की काय बडबड करतोय? कदाचित त्याला मी बाईकवर एकटाच दिसत होतो. माझ्या बाईकचे आरसे हे सरळ होते, ते अचानक उलटे कसे झाले? जर आरसे आधीपासूनच सरळ असते तर कदाचित मला नैनाचं प्रतिबिंब आरशात दिसलंच नसतं. ती नैना की तिची आत्मा होती का माझ्या मनाचा भ्रम? असे बरेच प्रश्न माझ्या डोक्यात फिरू लागले. पण मला जाणवत होतं की मी इथे येण्यामागे नक्कीच काहीतरी कारण होतं. मी स्वतःला सावरत कसाबसा उभा राहिलो. इतक्यात मला एका स्त्रीचा विव्हळण्याचा आवाज आला. मी आवाजाचा कानोसा घेतला. तो आवाज बंगल्याच्या वरच्या मजल्यावरून येत होता, जेथे मी काही क्षणांपूर्वी पायरी चढून जात होतो. मी धडपड करत पुन्हा पायऱ्या चढत वरच्या मजल्यावर जाऊ लागलो. आता विव्हळण्याचा आवाज स्पष्ट ऐकायला येत होता. वरच्या मजल्यावर 4 रूम होत्या आणि त्या एका रूममधून विव्हळण्याचा आवाज स्पष्ट येत होता. मी थरथरत्या हाताने दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून बघतो तर काय, माझ्या डोळ्यासमोर एक मिडल एज स्त्री रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. मी दरवाजा उघडताच क्षणी ती माझ्याकडे हात करून मला एकच वाक्य बोलली, हेल्प मी. मी पूर्ण सुन्न झालेलो. मला काहीच कळत नव्हतं की हे काय चाललंय. मला तर आता अक्षरशः रडायला येत होतं. मी तिच्या जवळ गेलो, बघितलं तर काय, तिच्या पोटातून रक्त वाहत होतं. जणू कोणी तिच्या पोटावर धारदार चाकूने वार केले होते. जसे मी तिच्या जवळ गेलो तसे तिने मला बलकीने दिशेने हात करून दाखवलं. मी जिथे बघितलं तर तिथे अजून एक पुरुष अगदी तसाच रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. मी माझ्या डोक्याला हात लावून माझे डोकं खाजवू लागलो. मला कळतच नव्हतं की काय करू. डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझं स्वतःचं अंग भट्टीसारखं गरम झालं होतं.
मी माझ्या जीन्समधला मोबाईल काढला. मी 100 डायल देखील केलं, पण पोलिसांना कॉल लावायची माझी हिंमत होत नव्हती. मी मोबाईलमध्ये पाहिलं तर मला माझ्या मित्राचे 22 मिस कॉल येऊन गेलेले होते, पण माझ्या मोबाईल सायलेंटवर असल्यामुळे मला कॉल आलेले कळलेच नव्हते. मी माझ्या मित्राला फोन लावला. कॉलच्या दुसऱ्या रिंगलाच त्याने कॉल उचलला. फोन उचलताच त्यांनी मला शिव्यागाळ करायला सुरुवात केली आणि मला विचारलं, अरे तू आहेस कुठे? आम्ही केव्हापासून तुझी वाट बघत होतो. मी रडत रडत त्याला काही मोजक्या शब्दात घडलेला प्रसंग सांगितला. मला तो म्हणाला, अरे तू तिथून निघून ये, तू का पोलिसांच्या फंद्यात पडतोय? मी फोन कट केला आणि मी तिथून जायला निघालो तर त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बाईने माझा पाय पकडला आणि ती पुन्हा विवळत म्हणाली, प्लीज हेल्प मी. तिने बेडवर बोट करून दाखवलं. मी नजर टाकली तर बेडवर मोबाईल होता. मला काय करू खरंच कळत नव्हतं. मला मदत देखील करायची होती आणि दुसरा विचार माझ्या मनात हा देखील होता की मी कोणत्या नसत्या पोलीस केसमध्ये तर नाही ना अडकणार. पण मला काय झालं माहीत नाही. मी तो मोबाईल उचलला आणि तिच्या हातात द्यायला गेलो तर ती अस्पष्ट आवाजात म्हणाली, प्लीज कॉल डॉक्टर साळुंके. मी कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जाऊन डॉक्टर साळुंकेंचा नंबर काढला आणि डॉक्टर साळुंके यांना फोन लावला. पहिले त्यांनी फोन उचलला नाही. मी पुन्हा तोच नंबर डायल केला. झोपेलेल्या आवाजात डॉक्टर साळुंके यांनी फोन उचलला आणि म्हणाले, हा मीना मॅडम बोला. मी घडलेला प्रसंग त्यांना सांगितला. डॉक्टर साळुंके अवाक झाले. प्रसंगावधान राखून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जखमेवर टॉवेल किंवा एखादा कपडा मिळत असेल तर दोघांच्याही जखमेंवर तो जोरात बांधा, जेणेकरून रक्तस्राव होणार नाही. मी रडवेलेल्या आवाजात त्यांना हो म्हणालो आणि त्यांना विनंती केली की प्लीज लवकर या. फोन कट करत मी त्याच रूममध्ये असलेल्या बाथरूममध्ये शिरलो. बाथरूममध्ये 2 टॉवेल होती. त्या दोघांच्याही जखमेंवर मी टॉवेल घट्ट गुंडाळले. त्या मीना मॅडम शुद्धीवर होत्या, पण जे दुसरे गृहस्थ होते त्यांची शुद्ध मात्र हरपलेली होती. मुळात ते जिवंत होते तरी का हे देखील मला कळत नव्हतं, कारण त्यांची काहीच हालचाल दिसत नव्हती. बेडच्या बाजूला लॅम्पच्या टेबलावर पाण्याची बाटली होती. मी त्यांना पाणी पाजले. घड्याळात बघितलं तर पहाटेचे 5 वाजले होते. बघता बघता 20 मिनिटे झाली तरी कुणीच आले नव्हते. आता मीना मॅडमची देखील शुद्ध हरपत चालली होती. मी त्यांच्या गालावर थापा मारून त्यांना जागं राहण्यासाठी सांगत होतो. आता हळूहळू ती सफेद गुंडाळलेली टॉवेल देखील रक्ताने लाल झालेली होती. ते दोघंही अजूनही तसेच जमिनीवर विव्हळत पडले होते.